गोंदिया जिल्ह्यातील पदवीधर बेरोजगार युवक युवतींसाठी गोविंदराव वंजारी फाउंडेशन यांच्या वतीनं गोंदियाच्या लकी लॉन्स येथे भव्य पदवीधर रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या बेरोजगार मेळाव्यात महाराष्ट्रातील 43 नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला. या रोजगार मेळाव्यात मोठ्या संख्येनं पदवीधर बेरोजगार युवक युवतींनी उपस्थिती दर्शवली. तर यावेळी 42 कंपन्यांनी अनेक पदवीधर बेरोजगार युवकांची मुलाखत घेतली व अनेकांना नियुक्तीपत्रही यावेळी देण्यात आलं. या रोजगार मेळाव्यासाठी 2200 युवकांनी नोंदणी केली होती, तर 1000च्या वर पदवीधर युवकांनी या मेळाव्याला उपस्थिती दर्शवली. अनेक कंपन्यांकडे मुलाखत दिली, त्यामुळे जिल्ह्यातील अनेक पदवीधर बेरोजगार युवक व युवती यांना काम मिळालं असून त्यांनी समाधान व्यक्त केलं.
या जिल्ह्याच्या पदवीधरांकरता आज आम्ही या ठिकाणी रोजगार मेळावा आयोजित केला आहे. आज 43 कंपन्यांना आम्ही घेऊन आलेलो आहोत. IT सेक्टरमध्ये काम करणाऱ्या automobile, manufacturing, banking sector, agriculture sector, fertilizers वगैरे अशा वेगवेगळ्या 43 कंपन्या घेऊन आम्ही आलेलो आहोत. आणि जवळजवळ या जिल्ह्यातल्या 2200 युवकांनी रजिस्ट्रेशन केले होते. इथे हजाराच्या वर आता युवक सगळे येऊन गेलेले आहेत. या सर्व युवकांना 3-3 कंपन्यांसमोर जाऊन त्यांना इंटरव्ह्यू देण्याची एक मुभा आम्ही या उपक्रमाच्या माध्यमातून दिली होती आणि जास्तीत जास्त युवकांना ऑफर लेटर मिळण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. ऑफर लेटर दिल्यानंतर ज्या ठिकाणी यांना कंपनीची ऑफर आहे, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल किंवा गोंदिया किंवा चंद्रपूर असेल, या ठिकाणी त्यांनी आपला जॉब स्वीकारून त्या ठिकाणी जीवनाची सुरुवात करावी अशा पद्धतीचा प्रयत्न आहे. दरवर्षी हा मी उपक्रम हा 6 जिल्ह्यामध्ये घेतो आणि आपल्या संपूर्ण पूर्व विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराची समस्या आहे, त्याच्यावर मात करण्यासाठी अशा पद्धतीच्या कंपन्यांना घेऊन जर आम्ही त्या त्या जिल्ह्यांमध्ये गेलो तर निश्चितपणे बऱ्या प्रमाणामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचा एक प्रयत्न याच्या माध्यमातून आमचा आहे.
मी अर्जुनी मोरगाव इथून आली आहे. इंडुरन्स कंपनीसाठी गेली होती ॲज अ HR पोझिशनसाठी. तिथे मला काय क्वालिफिकेशन वगैरे झालं आणि त्यांनी वॅकन्सीबद्दल सांगितलं आणि सिलेक्शन केलं. हो, जॉईन करणार आहे. जॉईनिंग जूनमध्ये, जून 2025. हो, समाधानकारक आहे. जे बेरोजगार आहेत त्यांनी इथे येऊन खूप साऱ्या लोकांना इथे ऑफर लेटर मिळाले आहेत.
मला OPL कंपनीमध्ये मिळाला आहे अवसर आणि त्याची जॉब लोकेशन आहे पुण्यामध्ये आणि मी पुढच्या महिन्यात जूनमध्ये जॉईनिंग करू शकतो. समाधानकारक आहे म्हणजे कसा की 42 जवळपास कंपन्याच्या आपल्याकडे आता अवसर आले आहेत आणि खूप लोकांना ऑफर मिळाले पण आहेत. खूप कमी लोक असे आहेत जे म्हणजे निराश होऊन गेले आहेत. बाकी सर्व काही सुविधा वगैरे सोयीस्कर आहे, चांगली आहे, काही नाराजगी नाही.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.